लातूरकरांचे तहान भागवलेल्या हैदर खान विहिरीचे प्रवेशद्वार रेल्वेनं केले बंद सुधार समितीच्या शिष्टाईनंतर प्रवेशद्वार खुले करण्याचा निर्णय मिरज रेल्वे जंक्शनवरील ऐतिहासिक हैदरखान विहिरीचा वापर होत नसल्यानं रेल्वे प्रशासनानं या विहिरीचा प्रवेशद्वार लोखंडी संरक्षक कठडा लावून बंद केलाय या ऐतिहासिक विहिरीला अनेक श्रद्धाळू भेट देत असल्यानं प्रवेशद्वार खुले करण्यासाठी मिरज सुधार समितीनं शिष्टाई केल्यानंतर अखेर रेल्वे के रेल्वे विहिरीत करण्यासाठी जागा सोडण्याचा निर्णय जंक्शनच्या उत्तर बाजूस सुमारे सव्वा सुमा चारशे वर्षापूर्वीचे नवसाचे ऐतिहासिक हैदर खान विहीर आहे या विहिरी शेजारी हजरत जमालशाह बाबा दर्गा आणि मिरजेचे हिंदू मुस्लिमांचे आराध्य दैवत असलेल्या हजरत ख्वाजा शमदा मिराह रह दरगाला येणारे बहुतांश भाविक या हैदर खान विहिरीला भेट देत पूजा अर्चा करण्यासाठी येतात दोन हजार सतरा पाणी टंचाई वेळी ऐतिहासिक हैदर खान विहिरीतून लातूरकरांची तहान भागवली होती मिरजेतून राबवलेल्या या पाणी एक्सप्रेस उपक्रमाची चर्चा देशभर झाली होती मात्र गेल्या काही वर्षात विहीर अडगळीत पडल्याचं कारण देत रेल्वे प्रशासनानं विहिरीच्या प्रवेशद्वारावर लोखंडी संरक्षक कठड्याचं काम सुरू केलंय यावेळी विहिरीत पूजा अर्चा करण्यासाठी भाविकांची एजा पूर्णपणे बंद होणार असल्यानं बुधवारी मिरज सुधार समितीचे ऍडव्होकेट ए ए काजी अध्यक्ष राकेश तामगावे कार्यवाह जहीर मुजावर नरेश सातपुते तौफिक देवगिरी वसीम सय्यद शब्बीर बेंगलोर युसुफ निशानदार जिलानी शेख अरिप लष्करी आदी कार्यकर्त्यांनी रेल्वे बांधकाम विभागाचे अधिकारी बिरेंद्र कुमार यांची भेट घेत प्रवेशद्वाराजवळ लावलेले लोखंडी संरक्षक कटणा हलवून भाविकांना ये करण्यासाठी जागा सोडण्याची मागणी केली मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते आणि रेल्वे अधिकाऱ्यांनी विहिरीची पाहणी केल्यानंतर लोखंडी कटणा हटविण्याचा तसेच भाविकांना इजा करण्यासाठी जागा सोडण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतलाय मिरज रेल्वे स्टेशनच्या सहा नंबर प्लॅटफॉर्म नजिक ऐतिहासिक हैदर खान विहीर याला हैदर खान बी म्हणतो ते हजारो हिंदू मुस्लिम बांधवांचं श्रद्धास्थान आहे रेल्वेच्या डेव्हलपमेंट मध्ये इथं गेट पूर्णपणे बंद करण्यात आलं होतं आणि या बंद करण्यामुळे इथल्या रहिवाशींना आणि धार्मिकतेनं आणि ज्यांचं याच्यावर श्रद्धा आहे अशा लोकांना इथं दर्गा आणि या विहिरीजवळ येतात अडथळे होत होते आज मिरज सुधार समितीने याबाबत सर्व अधिकाऱ्यांशी बोलून सिनियर सेक्शन इंजिनियर वीरेंद्र कुमार सर यांची यांच्यासोबत इथे भेट दिली आणि वीरेंद्र कुमार सर बिरेंद्र कुमार सर यांनी मिरज सुधार समितीच्या आव्हानाला प्रति प्रतिसाद देऊन इथं विहिरीला येण्यासाठी पाच फूट ते सहा फुटाचा रस्ता करण्याचं मान्य केलं त्याबाबत इथल्या स्थानिक रहिवाशांनी मिरज सुधार समितीकडे मागणी केली होती आणि त्या अनुषंगाने इथले स्थानिक रहिवाशांनी मिरज सुधार समितीच्या सर्व टीमने रेल्वे प्रशासनाला इथे आणून आपल्या मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत आणि स्थानिक लोकांच्या मागण्या मिरज सुधार समितीच्या माध्यमातून मान्य झाल्या आहेत